देवी सिद्धिदात्री durga मातेची नववी शक्ती म्हणजेच सिद्धिदात्री होय. ही सर्व प्रकारची सिद्धी देणारी देवी आहे. नवरात्रातील नवव्या दिवशी आदिशक्तीचे अखेरचे स्वरूप सिद्धिदात्री देवीचे पूजन केले जाते. सिद्धिदात्री देवीचे स्वरूप चतुर्भुज आहे. ही देवी कमळावर विराजमान असून हातामध्ये कमळ, शंख, गदा आणि सुदर्शन चक्र आहे. विश्वाच्या सुरुवातीला भगवान रुद्रांनी आदिशक्तीची निर्मितीसाठी पूजा केली. असे मानले जाते की आदिशक्तीला कोणतेही रूप नव्हते, तेव्हा शक्तीची सर्वोच्च देवी आदिशक्ती भगवान शंकराच्या डाव्या अर्ध्या भागातून सिद्धिदात्री रूपात प्रकट झाली. या देवीच्या पूजनाने यश, धनप्राप्ती होते. देवी आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना सिद्धीस नेते. नवरात्रीची सांगता सिद्धिदात्री देवीच्या पूजनाने होते. सर्व सिद्धी आणि ज्ञान देणारी अंतिम शक्तिरूपा भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. देवी सिद्धिदात्रीला केळीचे पान अर्पण केले जाते, जे सर्जनशीलता आणि यशाचे प्रतीक आहे. देवीला फळे, साखर फुटाणे, पुरी, काळे चणे, खीर आणि श्रीफळ यांचा नैवेद्य दाखवला जातो. देवीला लाल आणि जांभळी फुलं अर्पण केली जातात. आयुर्वेदामध्ये शतावरी हे सिद्धिदात्रीचे रूप आहे. हिला नारायणी असेही म्हणतात. शतावरी वनस्पती ही दिव्य औषधी आहे. शतावरी या शब्दातच शतावरीचे गुणविशेष आहेत. शेकडो फायदे ज्या वनस्पतीमध्ये आहेत अशी वनस्पती म्हणजे शतावरी. शतावरीच्या नियमित सेवनामुळे स्मरणशक्ती वाढते. शतावरी बुद्धिबलवर्धक आहे. विशेषतः महिलांच्या बालपणापासून वृद्धावस्थेपर्यंत सर्व विकारांवर शतावरी वरदान आहे. अर्थात शतावरी हे शरीराचे कफ, पित्त, वात यांचे संतुलन करून आपली प्रतिकारशक्ती वाढवून बलशाली, वीर्यवान, सुडौल, निरोगी, चिरतरुण असे आरोग्य प्रदान करते.